Hello everyone, cute Harsh YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर हा आपला आज दुसरा व्लॉग आहे. मी आज तुम्हाला माझी दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस पर्यंतची छोटीशी स्टोरी थोडक्यात फोटोमधून सांगणार आहे. तुमच्या आयुष्यात अपयश येणे हे फक्त तुमच्या निर्णयावरच शक्य आहे. तसेच तुम्ही तेव्हाच जिंकणार जेव्हा तुमचं मन सांगेल तू जिंकणार आणि जिंकणारच. असंच माझ्या आयुष्यात घडलं. लग्नाला नऊ वर्ष झाले तरी बेबी होत नव्हता. पण असं बोलतात की भगवान के घर में देर है अंधेर नहीं. हो, अगदी तसंच झालं. दोन हजार तेवीसमध्ये माझी गुड न्यूज आली, पण भरपूर कॉम्प्लिकेशन्स होते. मी प्रेग्नंट असतानासुद्धा सात महिने जॉब केला. सर्व काही ठीक झाले. माझ्या देवावरचा विश्वास डगमगू दिला नाही आणि मला एकोणावीस तीन दोन हजार चोवीसमध्ये छानसा मुलगा झाला. आम्ही सगळे खूप खुश झालो. आता माझा मुलगा चार महिन्यांचा आहे. लवकरच त्याचा व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवू. Thank you for watching video.